पंधरा वर्षाच्या मुलीचं जबरदस्तीने लग्न, गर्भवती राहिल्यानंतर प्रकरण उघड. सोलापूर जिल्ह्यातील बार्शीमध्ये क्रूरतेचा कळस झाल्याचं दिसून आलंय. पंधरा वर्षाच्या मुलीशी जबरदस्तीने लग्न करत तिच्यावर वारंवार अत्याचार केल्याची घटना उघडकीस आली आहे. अल्पवयीन मुलीसोबत बळजबरीने विवाह करत तिच्यावर अत्याचार केल्याने बार्शीत पतीसह आई वडील आणि सासू सासऱ्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आले. मुलगी गर्भवती राहिल्यानंतर हा सगळा प्रकार उघडकीस आला. मध्य प्रदेशमध्ये राहणारा हा आरोपी बार्शीत मजुरीचे काम करायचा. आपली मुलगी पंधरा वर्ष अकरा महिन्यांचे झाल्याचे समजताच मुलीच्या आई वडिलांनी मजुरीचे काम करणाऱ्या त्या तरुणाशी आपल्या पंधरा वर्षीय मुलीचं जबरदस्तीने लग्न लावून दिलं. या विवाहाला मुलीने विरोध केला होता. मात्र त्यानंतरही सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी बळजबरीने विवाह करण्यात आला. मुलगी अल्पवयीन असल्याचे माहीत असताना देखील पतीने तिच्यावर वारंवार अत्याचार केले. पोटदुखीचा त्रास होऊ लागल्यानं मुलीला बार्शीत खासगी दवाखान्यात दाखल करण्यात आले. त्यावेळी तपासात अल्पवयीन मुलगी गर्भवती असल्याचं लक्षात आलं. त्यानंतर अल्पवयीन मुलीच्या फिर्यादीवरून पतीसह सासू सासरे आणि मुलीच्या आई वडिलांसह पाच जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहे.